बांधवांनो, जय भीम, जय संविधान. मित्रांनो, एक गंभीर अशा विषयावर चर्चा करण्यासाठी मी आपल्यासमोर आलो. बांधवांनो, एकीकडे 1 जानेवारी हा दिन आंबेडकरी समाज आणि बहुजन समाज पुणे येथील विजयस्तंभाला मानवंदना करून आमच्या महापुरुषांना, महावीरांना अभिवादन करून जवळजवळ 206वा विजयस्तंभ दिन आम्ही साजरा करत असताना एक युरेशियन ब्राह्मण, हरामखोर ब्राह्मण, आतंकवादी ब्राह्मण आज संविधान बदलण्याच्या गोष्टी करत आहे. एक प्रवचनकार ब्राह्मण प्रदीप मिश्रा नावाचा ब्राह्मण आता संविधान बदलण्याची भाषा करत आहे. आमच्या पूर्वजांनी 1 जानेवारी 1818ला भीमा कोरेगाव येथे 28,000 पेशव्या ब्राह्मणांना कापून काढलं. आमची आई जशी घरात भेंडी कापते तशी आमच्या महापुरुषांनी, आमच्या महावीरांनी, 500 महावीरांनी, महायोद्ध्यांनी बामणं कापलेले आहेत. बामणांनी हा इतिहास विसरू नये आणि ज्या बामणांनी हा इतिहास विसरलाय त्यांनी 1 जानेवारीला भीमा कोरेगावला जाऊन तो विजयस्तंभ बघावा. या हरामखोर ब्राह्मणांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहे की सुधरा, कारण या देशात जेवढे विदेशी जमाती आल्या, जेवढे विदेशी आले, मग ते इंग्रज असो, डच असो, पोर्तुगीज असो, ते सगळे गेलेले आहेत. आपल्या या भारत देशात फक्त एकच विदेशी राहिलेला आहे आणि तो म्हणजे ब्राह्मण, युरेशियन ब्राह्मण. आपल्या प्रवचनात काय म्हणतो आहे? हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी संविधान बदलण्याची भाषा करतो आहे.
सोने की चिड़िया को अब सोने का शेर बनाना है. सोने की चिड़िया को अब
सोने का शेर बनाना है.
संविधान को बदलो, हमको हिंदू राष्ट्र बनाना है.
हो संविधान को बदलो, हमको हिंदू राष्ट्र बनाना है.
ओ जय हो हिंदुस्तान.
तर या पंडित प्रदीप मिश्राचा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या सर्व आंबेडकरी बांधवांना, सर्व बहुजन बांधवांना मला आव्हान करायचं आहे, काय ब्राह्मण खरंच bhimakoregaon पार्ट-2 मागत आहे का? ब्राह्मण समाजाने आमचा इतिहास विसरू नये. जवळजवळ 28,000 पेशव्यांना 500 आमच्या महावीरांनी भीमा कोरेगावच्या नदीच्या तीरावरती कापून काढलेला आहे.